आई तुळजाभवानी माता की जय. नमस्कार, मी सखी सुनयना, माझ्यासोबत आहे युवराज आणि आम्ही दोघे निघालो आहोत तुळजापूरला. प्रचंड उन्हाळा आहे आणि परंतु आईला भेटण्याची ओढ आम्हाला हा उन्हाळा काही विशेष जाणवून देत नाही आहे. तो आम्ही सहन करतोय, कारण आई प्रत्यक्ष आम्हाला बोलावणं करते. सोलापूरवरून डायरेक्ट तुळजापूरच्या बसस्टँडवर यायचं आणि इथूनच या शेअरिंग ऑटो आपल्याला तुळजापूर मंदिराच्या चौकामध्ये नेऊन सोडतात आणि इथून सरळ रस्ता चालत जायचा आणि इथून जात असताना दुतर्फा असलेल्या देवाचं वस्तू, पूजा सामान सगळं इथेच मिळतं. ओटीचं सामान घ्यायचं आणि राजे शहाजी महाद्वारातून सरळ आत प्रवेश करायचा थेट आपल्या आईच्या मंदिरात जाण्यासाठी. बघा, इथून खाली उतरल्यावरतीच आपल्याला समोर कल्लोळ तीर्थ दिसतं आणि त्याच्याच समोरच्या बाजूला गोमुख तीर्थ आहे. आता तुम्हाला यात व्हिडिओ दिसेलच. आणि इथेच जिजामाता द्वार देखील आहे. हे बघा, आता आपण गोमुख तीर्थाकडे जात आहोत. इथून खाली उतरताना आपल्याला ह्या बाजूला कल्लोळ तीर्थ आणि त्याच्या समोरच्या बाजूला गोमुख तीर्थ. हा समोर दिसतोय तो हा महाद्वार, जिथून आईच्या मंदिराचा आतला दरवाजा आहे. गोमुख तीर्थ, कल्लोळ तीर्थ या तीर्थांचं जल अति पवित्र आहे. भक्तजन भवानी मातेच्या दर्शना अगोदर या पवित्र तीर्थात स्नान करतात. इथून पुढे अमृतकुंड आणि दूध मंदिर देखील आहे. या गोमुख तीर्थावर स्नान केल्यानंतर लगेचच समोरच्या बाजूला महिलांना कपडे बदलण्यासाठी एक सोय केलेली आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक श्री तुळजाभवानी देवीचं हे तुळजापूर क्षेत्र एक संपूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. आपण पाहतोय कल्लोळ तीर्थ. या तीर्थामध्ये खाली उतरण्यासाठी अशा शिडी बनवलेल्या आहेत. तीर्थात स्नान करून पायऱ्या उतरल्यावर आपल्याला समोर दर्शन घडतं ते या उजव्या सोंडेच्या गणपतीचं. आणि या उजव्या सोंडेच्या गणपतीच्या शेजारीच आहे सरदार निंबाळकर प्रवेशद्वार. आणि या सरदार निंबाळकर प्रवेशद्वाराच्याच शेजारी आहे आदिशक्ती आदिमाता मातंगी देवीचं मंदिर आणि तिच्याच शेजारी आहे अन्नपूर्णा मातेचं मंदिर. आणि मग आपण मुख्य प्रवेशद्वारातून बघा असा हा प्रवेश करतोय तर उजव्या बाजूला मार्कंडेय ऋषींचं मंदिर आहे. किती सुंदर असा हा देवीच्या मंदिराचा कळस आपण पाहतोय आणि हा सभोवतालचा परिसर इथेच जावळ काढण्याची देखील सोय आहे आणि या यज्ञ मंडपाच्या समोरच्या बाजूला आसन व्यवस्था केलेली आहे, जिथून आपण मंदिर परिसर न्याहाळू शकतो. इथे श्री यज्ञ मंडप आपण पाहतोय. त्याच्या एका बाजूला हे असं परडीमध्ये पीठ दान देण्याची प्रथा आहे. या यज्ञ मंडपाच्या पुढच्या बाजूने दोन पितळेच्या भवानी मातेच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. तसंच सुंदर अशा या दोन पादुका आपण बघतोय, त्यावरच्या जोडवी इतक्या सुंदर दिसत आहेत. तिथे दर्शन घ्यायचं आणि मग आपण मुख्य दर्शनासाठी पुढे रांगेमधून जायचं आहे. प्राचीन काळात तुळजापूरमध्ये मोठ्या प्रमाणात चिंचेची झाडं असल्याने या तुळजापूरचं मूळ नाव चिंचपूर असं होतं, परंतु आता याला Tuljapur असंच म्हणतात. आणि इथलं हे आपण जे मंदिर पाहतोय ना, ते हेमाडपंथी शैलीतील आहे आणि तसं पाहिलं तर हे पूर्ण किल्ल्याप्रमाणेच मंदिर बांधलेलं दिसतंय. मला तर खूपच आवडलेलं आहे हे मंदिर. बघा, इथे जावळ काढण्याचं ठिकाण आहे. Tuljapur हे गाव बालाघाटच्या एका कड्यावर वसले आणि मंदिराच्या काही भागाची धाटणी ही हेमाडपंथी आहेच. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानलं जातंय. इतर काहींच्या मते हे मंदिर 17व्या किंवा 18व्या शतकातील मंदिर आहे, परंतु तसं पाहिलं ते फार फार पूर्वीचं मंदिर आहे. स्कंद पुराणातील सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानीची अवतार कथा लिहिलेली आहे. कृतयुगात कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती तपस्येत असताना कुंकूर या दैत्याने तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. तपस्वी अनुभूतीने पावित्र्य रक्षणासाठी देवी भगवतीचा धावा केला. देवी भगवती साक्षात प्रकटली आणि या कुंकूर नावाच्या दैत्याशी युद्ध करून त्याचा वध केला. साध्वी अनुभूतीच्या विनवणीवरून देवी भगवतीने या पर्वताईमध्येच वास्तव्य केलं आणि भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येणारी व मनोरथ पूर्ण करणारी म्हणून ही देवी त्वरिता तुळजा अथवा तुळजा या नावाने ओळखली जाऊ लागली. आता आपण उभे आहोत देवीच्या मुख्य गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूस आणि तिथे समोर आहे श्री भवानी शंकर देवाचं स्थान. तिथे दर्शन घेऊन आपण आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायचं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळेच मी तुम्हाला फोटोद्वारे हे दर्शन घडवत आहे. आई भवानी मातेचा उदो उदो. आई भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर एक प्रदक्षिणा करून आपण इथे या परिसरामध्ये पोहोचतो. इथे आई भवानी मातेच्या प्रतिमेसमोर इथले पुजारी आपल्यातर्फे आरती करून घेतात. हे पुजारी आपल्यातर्फे नाममात्र दरामध्ये आरती, पूजा, ओटी, मान सन्मान सर्व करून घेत असतात. त्यातलेच हे एक पुजारी, यांची मी तुम्हाला ओळख करून देते.
नाव सांगाल?
प्रथमेश अपराध.
बरं, तुमचा नंबर पण सांगा.
9028131214.
बरं, तुम्ही म्हणजे मी प्रेक्षकांना सांगेल नक्कीच.
आम्ही संध्याकाळच्या वेळेस इथे आलेलो आणि बाहेर दर्शनासाठी इतकी भली मोठी रांग होती, परंतु या पुजारींनी आम्हाला मोजून 30 मिनिटाच्या आतमध्येच आईचं सुंदर दर्शन घडवून दिलं आणि इथेच आम्ही आरती केली आणि आता निघालो आहोत पुढच्या यात्रेला. किती सुंदर बघा इथे हे प्रतिमा आहे. अक्षरशः आईला असं पाहतच राहावं असंच वाटतं बघा. खूपच सुंदर रीतीने इथे सजवलेलं आहे बघा. ही आजच्या आईच्या दर्शनाची लाईव्ह स्क्रीन तुम्ही पाहताय. श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि आई तुळजाभवानी माता यांचे नाते आपल्यासमोर अनेक संदर्भातून स्पष्ट होत गेले. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज आणि आई तुळजाभवानी माता यांचे नाते आपल्यासमोर अनेक संदर्भातून स्पष्ट होत गेलेत. श्री तुळजाभवानी माता ही भोसले घराण्याची कुलदेवता आहे आणि महिषासुर मर्दिनी स्वरूपातील ही देवी वीरांची देवता आहे. छत्रपतींच्या भोसले घराण्याचे मूळ राजस्थानातील चित्तोड येथील शिसोदिया वंशाचे मानले जाते. 8व्या शतकात बांधलेल्या या चित्तोडवर कालिका देवीचे प्राचीन मंदिर आहे आणि शिवाय चित्तोड किल्ल्यावरती 16व्या शतकात बांधण्यात आलेले तुळजाभवानी मातेचं मंदिर देखील अतिशय भव्य आहे. भक्तांनी देवीला अर्पण केलेल्या महावस्त्रांचं हे दालन, इथे अतिशय माफक दरामध्ये आईला नेसवलेली वस्त्र आपण आपल्या घरी घेऊन जाऊ शकतो. मुख्य गर्भगृहात चांदीच्या सिंहासनात पूर्वाभिमुख असलेली अशी ही तुळजाभवानी देवीची रेखीव आणि प्रसन्न मूर्ती पूर्णपणे गंडकी शिळेमध्ये प्रमाणबद्ध अशी बनवलेली आहे. अष्टभुजा महिषासूर मर्दिनी असं हे देवीचं मनोहारी रूप आहे. देवीची ही मूर्ती स्थलांतरित करता येणारी आहे आणि वर्षातून 3 वेळा ही मूर्ती मंचकी विसावते. इतरत्र असे कोठेही आढळत नाही. गर्भगृहाच्या भिंतीवर छोटी छोटी आकर्षक शिल्पे देखील आहेत आणि उत्तरेस शयनगृह असून तिथे आईच्या निद्रेसाठी चांदीचा पलंग आहे. श्री तुळजाभवानी मातेचा छबिना कालावधी प्रत्येक मंगळवार पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमा या दिवशी आणि त्यानंतर अजून एक दिवस अशाप्रमाणे करण्यात येतो. आई तुळजाभवानी माता वर्षातून 3 वेळा म्हणजेच 21 दिवस Nidra घेते. उरलेले 344 दिवस देवी अष्टोप्रहर जागृत असते. घोर Nidra, श्रमनिद्रा आणि मोहनिद्रा असे या निद्रांचे स्वरूप आहे. घोर Nidra म्हणजेच योग Nidra. देवी शारदीय अश्विन नवरात्राआधी 8 दिवस चांदीच्या मंचकावरती Nidra घेते. घोर निद्रेतून जागे होऊन देवीने महिषासुराचे चाललेले अधर्म कारस्थान पाहून तिने 9 दिवस या असुरांसोबत युद्ध केले. म्हणूनच थकल्यामुळे शारदीय नवरात्रानंतरचे 5 दिवस आई श्रमनिद्रा घेते. या श्रमनिद्रेकरिता आईचं माहेर अहमदनगरहून लाकडी पलंग येतो आणि या लाकडी पलंगावरती आई 5 दिवस Nidra घेते. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान 8 दिवस आई मोहनिद्रेत असते. मोह म्हणजेच 9 महिन्याचे सूचक. जसे 9 महिन्यांनी सृजन होते तसाच हा कालावधी तुळजाभवानी मातेचा प्रकट दिवस. अवघ्या विश्वाचा भार सोसून आई विसावा घेण्यासाठी जेव्हा गादीवर असते त्यावेळेस इथले पुजारी गादी, उशी, तक्क्या यांसारख्या सुखासनांचा त्याग करतात. Tuljapur देवीच्या सेवेत सर्व जाती धर्मांना स्थान आहे. लग्नानंतर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे वादविवाद, संकट अथवा संघर्ष येऊ नयेत म्हणूनच या भवानी मातेच्या स्थानावर गोंधळ घालण्यात येतो. नवदाम्पत्यांकरवी हा गोंधळ घातला जातो. अथवा आजतागायत जर कुठल्या जोडप्याने गोंधळ घातलेला नसेल तर मग येथे येऊन त्वरित गोंधळ घालावा, जेणेकरून त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आई तुळजाभवानी मातेचा कृपा आशीर्वाद सदैव बरसत राहील. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी आई भगवती मातेने भवानी तलवार दिलेली आहे. त्यामुळे महाराजांनीही तिला कुलस्वामिनी मानून तिची प्रतापगडावरही प्रतिष्ठापना केली होती. संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून या देवीला मान आहे. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात श्रीरामचंद्रांसाठी, द्वापारयुगात धर्मराजासाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी ही भवानी देवी भक्ततारिणी वरप्रसादिनी आहे. भवानी मातेच्या मंदिराच्या परिसरामध्ये अनेक देवतांची मंदिरं आहेत, त्यांचं तुम्ही आता दर्शन करत आहात. हे मंदिर आहे श्री लक्ष्मी नरसिंह देवा. इथे शेजारी श्री मल्हारी मार्तंड देवांचं स्थान आहे, त्यांचंही आपण दर्शन घेऊया. आणि येथेच पुढे श्री दत्त महाराजांचं देखील मंदिर आहे. या मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजास परमार दरवाजा असं म्हणतात, कारण जगदेव परमार या महान देवी भक्ताने आपले मस्तक 7 वेळा देवीला अर्पण केले होते आणि अशी श्लोकरचना या दरवाजावर देखील कोरलेली आहे. मंदिराच्या मागच्या बाजूस हा काळा दगडाचा गोल आकाराचा असा चिंतामणी दगड आहे. आपले काम होईल की नाही याचा कौल हा चिंतामणी देतो. शिवाजी महाराजही युद्धाला जाण्यापूर्वी मातेचे दर्शन घेऊन चिंतामणीकडे कौल मागत असत. 1 रुपयाचे नाणे ठेवून चिंतामणी उजवीकडे फिरल्यास काम होणार आणि डावीकडे फिरल्यास काम होणार नाही असे समजले जाते. चिंतामणीच्या बाजूलाच देवीच्या अलंकाराचा खजिना, देवीची वाहन ठेवण्याची जागा आणि गुप्तदान कुंडी आहे.
देवीच्या अलंकारांमध्ये अस्सल सोन्याच्या माळा, हिऱ्या मोत्यांचे दागिने, जुडवा, कंबरपट्टा, सूर्यहार, चंद्रहार, रत्नहार, चिंचपेटा व रत्नजडित खडावा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देवी सोन्याची माळ अर्पण केली आहे आणि या माळेच्या प्रत्येक पुतळीवर राजे शिवछत्रपती अशी अक्षरे कोरलेली आहे. नवरात्रोत्सव आणि मुख्य सणांच्या दिवशी पाडवा, दसरा, दिवाळी अशा प्रसंगी देवीला संपूर्ण महाअलंकार घातले जातात. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूने खाली उतरत आहोत आणि हा रस्ता जातो श्री Kalbhairav मंदिराच्या दिशेने. श्री Kalbhairav महाराज म्हणजेच काशीचे कोतवाल आहेत. देवांचे रक्षण करणारा Kalbhairav म्हणजेच या परिसराचा कोतवाल. Kalbhairav वर्षातून एकदा म्हणजे अश्विन अमावस्येला तुळजाभवानी परिसराची पाहणी करण्यासाठी निघतात आणि त्यांचे फिरणे हे रात्रीचे असते. त्यांना उजेड हवा म्हणून Bhendoli उत्सव जन्माला आला. भैरोबाच्या नावानं चांग भलं आणि तुळजाभवानीचा उदो उदो करत तरुणांनी Bhendoli अंगावर घेतलेली असते. ही Bhendoli म्हणजेच एका काठीला पलिते बांधून ती पेटवून निघालेली भव्य ज्वाला आपल्या अंगावर घ्यायची. म्हणजेच अगदी अरुंद गल्लीबोळातून जात असताना ही Bhendoli आपल्या अंगावर तरुण घेऊन जात असतात. त्यांना कधीही आजपर्यंत इजा झाली नाही. ही सर्व काळभैरवाचीच महिमा. अशा प्रकारचा Bhendoli उत्सव आजपर्यंत उत्तर काशी आणि दक्षिणेमध्ये Tuljapur येथेच फक्त साजरा होतो. मंदिरात आल्यावर देवीला पदस्पर्श करून ही Bhendoli वेशीबाहेर जाऊन विझवली जाते. इथे येतानाच्या पायऱ्या खूपच उंच वाटत होत्या, परंतु इथे येताच मला मनाला खूपच समाधान वाटलंय की आपण खरंच नशीबवान आहोत की आपण या तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर कालभैरवाचं दर्शन घेत आहोत. कारण का इथे असं दिलेलं आहे की कालभैरवाचं दर्शन घेतल्याविना हे Tuljapur यात्रा अपूर्ण आहे. त्यामुळे बरेच भाविक सज्जन Tuljapur मध्ये येऊन तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन तसेच बाहेर जातात. परंतु तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतल्यावर कालभैरवाचं दर्शन घ्या, म्हणजे ही संपूर्ण यात्रा सफल होते. आई तुळजा मातेचं दर्शन घेतल्यावर प्रत्येकाने इथे जरूर या, इथे निवांत बसा, Kalbhairav अष्टक म्हणा. बघा, मनाला इतकी सकारात्मक भावना दाटून येते ना की मी शब्दात वर्णन करू शकत नाहीये. तुम्ही प्रत्यक्ष इथे येऊन अनुभव घ्या. पुन्हा परतीच्या मार्गावरती आम्हाला हे छोटं मंदिर लागलंय.
या तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या मंदिराची वास्तू पाहताना खूपच प्राऊड फिलिंग येत होतं, कारण का इतकी सुंदर कलात्मक कलाकुसर इथे आहे. Tuljapur संस्थानचं नियोजन देखील खूप छान आहे. प्रत्येक ठिकाणची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे आणि इथली संध्याकाळची रोषणाई म्हणजे आहा हा क्या बात, खूपच छान वाटतंय. मग आत्ताच ही अशी रोषणाई आहे तर दिवाळीमध्ये किती सुंदर सजावट करतील. युवराज खूप दमला होता, त्यामुळे तो व्हिडिओमध्ये येत नाही आहे. तो म्हणतो चल लवकर, मला भूक लागली आहे, भूक लागली आहे. तर आता मी निघाली इथून सोलापूरला. आई तुळजाभवानी मातेचा हा प्रवेशद्वार राजे शहाजी महाद्वार अशा नावाने, आणि किती छान अशी रोषणाई दिसते. आई भवानी मातेची ही अशी प्रतिकृती आपल्या घरामध्ये जर ठेवली आणि सकाळची सुरुवात आईच्या दर्शनाने आपण जर केली तर काय सुंदर ना. खूपच सुरेख असं हे आईचं प्रतिरूप बनवलेलं आहे. हे बघा, इथे कोल्हापूरची अंबा माता देखील आहे. लवकरच भेटूया एका नव्या व्लॉगमध्ये नव्या ठिकाणच्या खूप साऱ्या माहितीसोबत. सखी सुनयना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हे चॅनल सर्वांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला आजचा हा तुळजापूरचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो.